राज्याच्या राजकारणात एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. मुंबईच्या राजभवनात आज सकाळी शपथविधीचा कार्यक्रम होतोय. राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal हे मंत्रिपदाची शपथ घेतील. आज सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती. आता त्यांना मंत्रिपद देऊन त्यांची नाराजी दूर केली जाते. बीडमधील सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी होती. आता हेच खातं भुजबळांना दिलं जाईल अशी चर्चा आहे. थेट जाऊयात Saam टीव्हीचे सीओ निलेश खरे यांच्याकडे. निलेश सर, Chhagan Bhujbal यांच्याकडे हे खातं दिलं जातंय, यापेक्षा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनंजय मुंडेंनंतर आता आणखी एका ओबीसी नेत्याकडे मंत्रिपदाची धुरा दिली जाते.
नाशिकमध्ये येत्या काळामध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जाणार. कुंभमेळ्याच्या निमित्तानं कोट्यवधी रुपयांचा खर्च आणि व्यवहार हा नाशिक आणि नाशिक परिसरात पाहायला मिळणार आहे. अशा परिस्थितीमध्ये खूप काळ नाशिकला प्रतिनिधित्व राष्ट्रवादीच्या माध्यमातून नसणं हे राष्ट्रवादीसाठी अडचणीचा विषय ठरू शकतं आणि त्यासाठी म्हणून छगन भुजबळांना पुन्हा एकदा मैदानात आणण्याचा निर्णय घेतला आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण भाजपचा वरचष्मा हा पूर्ण नाशिकमध्ये सातत्यानं वाढताना पाहायला मिळतोय आणि या परिस्थितीत रिक्त असलेलं पद हे तातडीनं भरून या पूर्ण राजकीय वातावरणामध्ये पक्षाला जिवंत ठेवणं आणि नाशिक जिल्हा जो की राष्ट्रवादी काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा जिल्हा आहे, शेतकरी खूप मोठ्या प्रमाणावर इथून येतो आणि शरद पवार नगर नाशिक या जिल्ह्यामध्ये शरद पवारांचं खूप मोठं कार्य आहे.
हम्म हम्म हम्म
या जिल्ह्यावर आपली पकड कमकुवत होऊ नये यासाठी तातडीनं उचलली गेलेली ही पावलं आहेत. मुळात धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या आरोपांनंतर त्यांना पदावरून दूर व्हावं लागलं होतं आणि त्यांच्याकडे असलेलं रिक्त पद हे आता तातडीनं छगन भुजबळांकडे दिलं जाऊन पक्षाची पाळंमुळं ही नाशिक जिल्ह्यामध्ये मजबूत करण्याचा हा प्रयत्न आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
धन्यवाद सर, ही माहिती दिली आणि चर्चा केली त्याबद्दल. तर मंत्रिपदाची शपथ आज Chhagan Bhujbal घेत आहेत आणि त्यांची नाराजी दूर होण्याची यातून शक्यता आहे. अन्न आणि नागरी पुरवठा खातं Chhagan Bhujbal यांच्याकडे दिलं जाण्याची चर्चा सध्या सुरू आहे. असं काही दहा वाजता राजभवनात ते शपथ घेतील.